आरोग्य सेवेतील डॉक्टरांच्या योगदानाचा गौरव करण्यासाठी एक जुलै हा दिवस डॉक्टर डे म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. त्यांनी केलेल्या त्यागाचा कौतुक करण्याचा हा दिवस. एक जुलै रोजी होणाऱ्या डॉक्टर डेच्या श्री गुरुकृपा हॉस्पिटलकडून मनपूर्वक शुभेच्छा. सर्व सोयींयुक्त असलेलं घोटवडे, तालुका राधानगरी या ठिकाणी असलेलं श्री गुरुकृपा हॉस्पिटल, रुग्णसेवेसाठी अविरतपणे सुरू असलेले हे हॉस्पिटल रुग्णांसाठी वेळ काळ न पाहता सेवा देणारे डॉक्टर यांच्या योगदानाचा गौरव करण्याचा दिवस म्हणजेच डॉक्टर डे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने दरवर्षी डॉक्टर डे साजरा केला जातो. आज या डॉक्टर डेच्या निमित्ताने माझा महाराष्ट्र न्यूजशी बोलताना डॉक्टर प्रभाकर चौगुले म्हणाले,
मी डॉक्टर प्रभाकर विष्णू चौगुले, बी एम एस. माझे श्री गुरुकृपा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मुक्काम पोस्ट घोटवडे, तालुका राधानगरी येथे सुरू झाले असून आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्जरी विभाग, मेडिसिन विभाग, स्त्री व प्रसूतीशास्त्र विभाग चालू झाला असून आपल्या हॉस्पिटलमध्ये चोवीस तास लॅबोरेटरी सुविधा, चोवीस तास मेडिकल सुविधा व एक्सरेची सुविधा उपलब्ध आहे. तसेच आपल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज operation theatre, well equipped I C U centre I C U centre, तसेच आपल्या इथे recovery room, delivery room, special room, semi special room व जनरल वॉर्डच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
पुन्हा एकदा श्री गुरुकृपा हॉस्पिटलकडून डॉक्टर डेच्या खूप खूप शुभेच्छा.